आपला प्रपंच चालवण्यासाठी गोव्यात येणाऱ्या परराज्यातील महिलांना विदेशात मोठ्या पगाराची नोकरी देण्याचं आमिष दाखवून मस्कतमध्ये वेश्या बनण्यास भाग पाडणाऱ्या सय्यद अब्दुल शेख, मस्तान खान उर्फ पठाण आणि आंध्र प्रदेशातील रहिवासी अक्रम शेख यांना गुन्हा शाखेनं गजाआड केलं होतं. याच त्रिकुटानं मस्कतमध्ये पाठवलेल्या एका महिलेनं सजग राहून स्वतःची सुटका करून घेतल्यानंतर या प्रकाराचा भांडाफोड केला. या त्रिकुटाचा कारनामा तिनं द गोवनच्या प्रतिनिधीसमोर मांडलाय. यातून विदेशात जाण्याची स्वप्न बघणाऱ्या महिलांसाठी मोठा धडा मिळालाय. नेमकं काय घडलं तिच्या बाबतीत पाहूया सविस्तर वृत्तांत. वास्को शहरात राहणारी पीडित महिला दोन मुलांची आई आहे. ती प्रपंच चालवण्यासाठी वास्कोतल्या एका पेट्रोल पंपावर काम करत होती. याच महिलेला तिची मैत्रीण कुवेतमध्ये मोठ्या पगाराची नोकरी करत असल्याचं कोणीतरी सांगितलं. हे ऐकून तिलाही उज्ज्वल भविष्यासाठी विदेशात जाण्याची इच्छा निर्माण झाली. चौकशी केल्यानंतर मुरगाव पोर्ट ट्रस्टमध्ये काम करणारा सय्यद अब्दुल शेख हा विदेशात चांगल्या नोकऱ्या देतो असं तिला समजलं. एका व्यक्तीनं तिला शेख याच्याकडे नेलं. शेखनं तिला मोठी स्वप्न दाखवली आणि खाजगी रुग्णालयात वैद्यकीय चाचणी करण्यास सांगितलं. मोठ्या पगाराची नोकरी मिळणार म्हटल्यानंतर त्या महिलेनं देखील वैद्यकीय चाचणीसाठी लागणारे दहा हजार रुपये पेट्रोल पंपावरील इतरांकडून उसने घेतले. सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मस्कतला जाण्याच्या दोन दिवस आधी तिला एक अनोळखी एजंट भेटला. त्यानं प्रवासासाठी लागणारी सर्व कागदपत्र तिला दिली. ठरलेल्या दिवशी ती महिला विमानानं मस्कतला पोहोचली. मस्कतमध्ये उतरल्यावर तिला मोठा धक्का बसला. नोकरीऐवजी तिला इतर अनेक भारतीय महिलांसह एका अरुंद खोलीत बंद करून ठेवण्यात आलं. तिथं त्यांना जेवण देखील नीट दिलं जायचं नाही. उपासमारीमुळं सर्वच भारतीय महिलांचे हाल सुरू होते. अशा प्रकारे एका पाठोपाठ एका महिलेला नोकरी मिळाल्याचं सांगून नेलं जायचं. या प्रकारे अकरा भारतीय महिला त्या खोलीत उरल्या होत्या. एक दिवस या महिलेला देखील एका आलिशान घरात नेण्यात आलं. तिथं पहिल्याच दिवशी एका वृद्ध पुरुषानं तिला लैंगिक संबंधासाठी बळजबरी केली. मात्र तिनं इमर्जन्सी अलाराम वाजवून स्वतःची सुटका करून घेतली. त्यानंतर तिथल्या एका सामाजिक संघटनेशी संपर्क साधून दूतावास गाठला. तिथून ती सुखरूप गोव्यात परत पोहोचली. इथं आल्यानंतर goa पोलिसांना घडलेला वृत्तांत सांगितला. शेवटी पोलिसांनी तिघांनाही मोठ्या शिताफीनं बेड्या ठोकल्या. गुन्हा शाखेच्या अधिकाऱ्यांनी नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये शेख आणि मस्तान खान यांना अटक केली होती. तर काही दिवसांपूर्वी आंध्र प्रदेशातील रहिवासी अक्रम शेख याला अटक करण्यात आली. दरम्यान इतर अकरा भारतीय महिलांचा ठाव ठिकाणा अद्याप सापडलेला नाहीये. त्यांचा शोध सुरू आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.